फुलंब्री व जटवाडा येथे पॅंथर्स रिपब्लिकन पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा सूर्यकांता गाडे यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने महिलांनी पक्ष प्रवेश केला. या प्रसंगी पक्षाचे मराठवाडा संघटक नवतुरे, जिल्हाध्यक्ष विजय दिवेकर, जिल्हा कार्याध्यक्ष सोमनाथ महापुरे, शहराध्यक्ष रणजित साळवे, जिल्हा संघटक सिद्धार्थ पवार, सुभाष नाईक, राकेश साबळे, जिल्हा सचिव महिला आघाडी जिल्हाध्यक्षा सीमा राही, शहराध्यक्ष लता थोरात, शशिकला तिनगोटे, निर्मला राजपूत, सुनीता चव्हाण यासह अनेक पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महिला आघाडीचा
महिला आघाडीचा, पॅंथर्स रिपब्लिकन पार्टीचा, माई साहब तुम आगे बढ़ो,
ज्या तुमच्यासोबत महिला आल्या तर या महिलासाठी तुम्ही माईसोबत मिळून काय काम करणार आहात आणि त्यांच्यासाठी काय तुमचं योगदान राहील हे तुम्ही थोडक्यात सांगा.
आज मी महिलांचं सरांचं मनापासून धन्यवाद करते. त्यांना मला आज अध्यक्षपदाचं निवड केलेली आहे. माझं इथून पुढं माझं लक्ष हे महिलांचे कामं होत नाही, महिलांचं ते दबाव आहे इलेक्शन म्हणजे पार्टिशनमुळे त्यांची कामं होत नाही आहे. खूप खूप गावामध्ये अशी परिस्थिती आहे, त्यांची पार्टिशनमुळे त्यांची कामं रुकलेली आहे. आणि ताईंना मला मदत केली, मी त्या महिलांपर्यंत पोहोचू शकते, त्यांचे काम महिलां करू शकते. धन्यवाद.
धन्यवाद.
राष्ट्र अध्यक्ष सूर्यकांता ताईंचं मला अध्यक्ष
सूर्यकांता गाडे मॅडम. सुरुवात येते.